कार्यकर्त्यांची समजूत काढत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे चारसो पारचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी धैर्यशील मानेंना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार आमदार प्रकाश आवाडे यांनी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी झाले गेले आत्तासाठी बाजूला ठेवूया. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करून नेत्यांनी आपल्यावर टाकलेला विश्वास सार्थ ठरवूया असे आवाहन देखील आमदार प्रकाश आवाडे यांनी केले. त्याचबरोबर आगामी काळात ताराराणी पक्षाचा झेंडा उंचावत आपण विधानसभेसाठी कोणाच्याही दारात उमेदवारी मागण्यासाठी जायचे नाही. माझा आवाका इतका आहे की मी कोणाच्या कार्यालयात मावणार नाही, त्यामुळे मला घ्या असे मी कधीच म्हणणार नाही असा टोलाही त्यांनी स्थानिक राजकारणाबद्दल बोलताना लगावला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ ताराराणी पक्षाच्या वतीने पक्ष कार्यालयाच्या प्रांगणात संपन्न प्रचार मेळाव्यात मार्गदर्शन करताना आमदार प्रकाश आवाडे बोलत होते. आमदार आवाडे पुढे म्हणाले, मोदी सरकारने काश्मीर संदर्भात तीनशे सत्तर कलम हटविण्याचा निर्णय घेतल्यानंतर मी त्यांचे समर्थन केले. त्यावरून काँग्रेस पक्षातील काहींनी मला टार्गेट केल्याने काँग्रेस जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देऊन मी अपक्ष निवडणूक लढवली. ज्या पक्षाच्या उमेदवाराला मी पराभूत केले त्याच पक्षाला विजयानंतर पाठिंबा देण्याचे कामही केले. त्यानंतरही आजतागायत प्रत्येक विकास कामात खोडा घालण्याचे काम महापालिकेतील कारभाऱ्यांनी केले. शहराच्या विकासाच्या प्रश्नावरही शहराच्या विकासाच्या प्रश्नावरही त्यांनी मोडता घालण्याचे काम केले. पण जनता सुज्ञ असून कोणाला कोठे ठेवायचे हे ठरवत असते. त्यामुळे राहुल निश्चितपणे खासदार झाले असते, पण काही मर्यादा असल्याने त्यांना थांबवणे भाग पडले. यापूर्वी चार वेळा मशागत केली पण पीक दुसरेच घेऊन गेले. पण आता पुढील राजकारणात चाव्या आपल्याच ताब्यात ठेवून आपण केलेली विकास कामे जनतेपर्यंत पोहोचवा. इचलकरंजी हातकणंगले शिरोळ विधानसभा मतदारसंघात आपल्याला ताराराणीचा झेंडा पोहोचवायचा आहे असे सांगत त्यांनी आपल्या मनातील खतखत व्यक्त केली. नाराजी कितीही असू देत ती दूर करून राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावर आपण धैर्यशील माने यांना विजयी करण्यासाठी जीवाचे रान करूया असे आवाहन देखील त्यांनी केले. माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी आपल्या मनोगतात लोकसभेबद्दलची भूमिका स्पष्ट करताना नाराजी व्यक्त केली. गत तीन निवडणुकामध्ये मला काही ना काही कारणांनी थांबवावे लागले. आमदार प्रकाश आवाडे यांच्यासमोर काही राजकीय अडचणी असल्याने त्यांच्या भूमिकेशी संलग्न होऊन यंदाही आम्हाला थांबावे लागले. मात्र आम्ही शब्द दिल्याप्रमाणे संपूर्ण मतदारसंघात आवाडे समर्थकांची फौज धैर्यशील माने यांच्या पाठीशी उभी करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आवाडे परिवाराच्या निर्णयाने काही समर्थक नाराज झाले आहेत, त्यांची नाराजी दूर करून मतदारसंघात महायुतीचा झेंडा फडकवू असेही ते म्हणाले.
स्वागत व प्रास्ताविक ताराराणी पक्षाचे इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे यांनी केले. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरे, अहमद मुजावर, सुनील पाटील, संजय केंगार, प्रकाश पाटील, सौ उर्मिला गायकवाड, नजमा शेख आदींनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी बाबासाहेब चौगुले, सौ मौसमी आवाडे, नरसिंह पारीख, रवी लोहार, श्रीरंग खवरे, राहुल घाट, रमेश पाटील आदींसह ताराराणी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व आवाडे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते यांनी मानले.
आपण धैर्यशील मानेला पाठिंबा दिलाय, तो कडपर्यंत दिलाय. मतदान होऊपर्यंत प्रत्येकानं काळजी घ्यायची, आपापल्या गल्लीतली आपापल्या घरातली सगळी मतं धैर्यशील माने यांच्या धनुष्यबाण या चिन्हालाच पडायला पाहिजे, तेवढी काळजी घ्या. आधिक्यानं निवडून यायसाठी कार्यक्रम सुरू. आता प्रत्येक कार्यक्रम इथनं पुढे हे स्कार्फ घालून ताराराणीच्या बॅनरवर होतील सगळे मेळावे, सगळे कार्यक्रम, आणि त्याच्यावर मोदींचा फोटो नक्की असणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्यासाठी सगळं करायचं. राज्याचे मुख्यमंत्री कसं असतात हे मी फार जवळून बघितलं. मी कोल्हापूरच्या सभेत सांगितलं, फॉर्म भरायच्या दिवशी मी माझ्या कारकिर्दीत पंच्याऐंशी पासून आतापर्यंत बारा मुख्यमंत्री बघितले, पण एकनाथ शिंदे साहेबांच्या सारखा मुख्यमंत्री या राज्याला मिळालाय. या राज्यातल्या जनतेचं भाग्य आहे, सर्वसामान्य गोरगरीब जनतेचं, त्यांचा सर्वांगीण विकास डोळ्यासमोर ठेवून राज्य राबवायचं काम एकनाथ शिंदे साहेब करायला, देवेंद्र फडणवीस करायला, अजित पवार करायला. हे सूत्र परत एकदा रुजवण्याच्या संबंधीचं भक्कमपणानं काम आपल्याला करायचं आहे. त्यासाठी जरा आपापल्यातलं मतभेद बाजूला ठेवा. आम्हाला मला बी लई वाटतं एक एक वेळा एकटा बसलो की, पण अलीकडे ते सगळे विचार करायचं बंद करून आता विचार फक्त मोदींना तिसऱ्यांदा शपथविधी घेऊन पंतप्रधान करायचं एकच विचार सारखा डोक्यात चालू आहे. त्यामुळे बाकी सगळं बाजूला, नाराजी बाजूला, सगळं बाजूला. कोण काय केलं, कोण डी पी आर केला, कोण प्रस्ताव तयार केला, कोण टेंडर नेलं, कोण नारळ फोडला, हे सगळं आता बंदच आहे. किती बी कोण काय बी करू देत, तिथे घट्ट आहे तुमचा काय कोर्ट आहे, ते सगळे दुरुस्त करायला घट्ट आहे, योग्य आहे तिथं तुम्हाला ताकदीनं आणून द्यायला घट्ट आहे, चूक आहे ते थांबवायला घट्ट आहे. गावाच्या वस्त्रोद्योगाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रकाश आवाडे प्रतिज्ञाबद्ध आहे. काहीही या उद्योगावर संकट येऊ दे, ते आतापर्यंत त्यासाठी जे लागेल ते केलंय. लई जण आहेत कागद पुढारी, लेटर पॅड पुढारी, लई जण गावात प्रत्येक जण उठतो या संघटनेचा त्या संघटने, महिला गाडी करणार. आम्ही आहे, आमचं आमचं काम सुरू आहे, जोरात चालणार आहे. दुसरा काय करतो याचं माप आम्ही काढणार नाही. तुम्हालाही सांगतो, तो काय करायला याचं माप काढायला.
आपण काम करून दाखवायचं आहे, हे काम करायचं आहे. तो करत नाही, तो काय करतो याची पंचायत नाही. उद्याची निवडणूक सहा महिन्यानंतर आपली. आत्ताचं जे काय तुम्ही राबाल ते सहा महिन्यात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला त्याचा फायदा आपल्यालाच होणार आहे, याची कुठं तर गणित मनामध्ये बांधा आणि त्या पद्धतीनं सगळे अगदी प्रत्येक मतदानच्या पर्यंत जाऊन तिथं उद्याच्या या निवडणुकीचं मतदान आपल्याला कसं होईल, आपल्याच उमेदवाराला धैर्यशील माने यांच्या धनुष्यबाणाला कसं होईल, यासाठी रात्रीचा दिवस करा. सन्माननीय मुख्यमंत्री आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री दोघेही दादा या सगळ्यांनी आपल्यावर जो विश्वास टाकलाय तो सार्थ करायच्यासाठी म्हणून राबा, कष्ट करा. त्याशिवाय आपल्याला एक नंबरला चांगल्या मताधिक्याने विजयी होता येणार नाही.